नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत निरोप समारंभ भाषण. खूप सोपे व सुंदर भाषण. निरोपाच्या हळव्या क्षणी दाटून येती आठवणी, निरोपाच्या हळव्या क्षणी दाटून येती आठवणी, डोळ्यात साठते पाणी, मूक होते वाणी, मूक होते वाणी. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, काही वर्षापूर्वी या हायस्कूलच्या वटवृक्षाखाली विसावलेला एक पक्षी आज निरोप देण्यासाठी आपणासमोर उभा आहे. वाटले नाही कधी मला निरोप आपला घ्यावा लागेल, वाटले नाही कधी मला निरोप आपला घ्यावा लागेल, पंखात भरलेल्या विचारबळाने भरारीला सिद्ध व्हावे लागेल, भरारीला सिद्ध व्हावे लागेल. आज मी आणि माझ्यासोबत निरोप देण्यासाठी जमलेल्या सर्व विद्यार्थ्यांची ही अवस्था पाहून भावकुल झाली आहे. आज मागील अनेक जुन्या आठवणी आमच्या डोळ्यासमोर तळमळत आहे. घेताना आज निरोप शाळेचा आले भरुनिया डोळे, आले भरुनिया डोळे. शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, स्मरणाच्या पुस्तकातील पाने. मित्र हो, काही वर्षापूर्वी माझे या शाळेत आगमन झाले. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मडके घडवतो, शिल्पकार ज्याप्रमाणे ओबडधोबड दगडापासून सुंदर शिल्प घडवतो, त्याचप्रमाणे या शाळेतील प्रत्येक शिक्षकांनी आमच्या जीवनाला सुरेख आकार दिला, आमचे व्यक्तिमत्व घडवले. त्यांनी आमच्यावर उत्तम संस्कार केले. माणूस म्हणून कसे जगावे व वागावे हे शिकवले.
अभ्यासाबरोबरच क्रीडा, कला, साहित्य इत्यादी क्षेत्रातील आमची आवड जोपासली. आम्हाला शिस्त लावली. एखादी चूक आम्ही केल्यावर शिक्षा केली. त्याचबरोबर आम्ही चांगले काम केल्यावर आमचे कौतुकही केले. या शाळेला मी कधीच विसरू शकणार नाही. या शाळेच्या प्रत्येक घटकाने आम्हाला खूप काही दिले आहे. सुरवंटाचे झाले पाखरू, सर्वत्र लागले भराऱ्या मारू, सर्वत्र लागले भराऱ्या मारू. नवे जग नवी आशा, शोध घेण्याची जबर मनीषा, शोध घेण्याची जबर मनीषा. या शाळेने लावले वळण, त्यावर चढवू यशाची चढण, त्यावर चढवू यशाची चढण. ही शाळा ज्ञानाचे मंदिर आहे. इथे आम्ही सर्व धर्म समभाव, पर्यावरण संरक्षण, स्वच्छता, आदरभाव, एकता, बंधुता, सहकार्य इत्यादी अनेक मूल्य शिकलो. या शाळेत मला अनेक मित्रमैत्रिणी मिळाल्या. आम्ही एकत्र खेळलो, बागडलो, गप्पा मारल्या, खूप मज्जा केली, दंगाही केला. हे आम्ही कधीही विसरणार नाही. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नाते तुटत नाही. अशा या आमच्या आवडत्या शाळेचा आज निरोप घेण्याची वेळ आली आहे. आयुष्यात आपल्याला कधी ना कधी निरोप घ्यावा लागतोच. या शाळेतून आम्ही बाहेर पडल्यानंतर शाळेचा, आई वडिलांचा, गावाचा व आपल्या देशाचा नावलौकिक वाढवण्यासाठी नक्की प्रयत्न करू. कळत नकळत माझ्याकडून कोणाचे मन दुखावले गेले असेल तर क्षमा करावी. बोललो असेल चुकून उलटून, झाल्या असतील काही चुका. बोललो असेल चुकून उलटून, झाल्या असतील काही चुका. विसरून सारे द्या आशीर्वाद, मनात काही ठेवू नका, मनात काही ठेवू नका. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.